हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे काही पाणीपुरी तयार पाणीपुरी रेडीमेड ते तळून पाणी तीखट पाणी कसं करायचं आणि गोड पाणी कसं करायचं हे दाखवणार आहे. आता हे चिंचेची चटणी ना मी करून ठेवलेली आणि ह्याची रेसिपी टाकली आहे. आता हेच करायचं आहे. ह्याच्यामध्ये ना थोडा जिरा टाकायचा, विसरले मी, जिरा काळं मीठ, जिरा काळं मीठ, हे कोथिंबीर, हे पुदिना, वाळलेला पुदिना आहे, ओला पुदिना नाही, हिरवी मिरची आणि कडीपत्ता. आता ह्याच्यामध्ये जिरे आणि काळं मीठ काढायचं राहिले, ते आता मी काढून तुम्हाला त्याचं पाणी कसं करायचं ते दाखवते. आधी मी पाणीपुरी तळून घेते. रेडीमेड आहे बरं का, होममेड केलेली नाही, रेडीमेड पाणीपुरी ही. ॲडव्हर्टाईज लागी काही हुई की पण मामा की तबीयत ज़्यादा ॲडव्हर्टाईज लागी ना दिखवाएगी ना कसं होतं. देर हुआ करन पच पाचारी मन इंद्रायणी देखनो. आता हो काय अशा तळून छान होत्यात बरं का. असं का हलवावं लागतं ह्याला गोल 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 हलवलं की चांगली फुगते नाही का. कोणती फुगती कोणती फुगत पण नाही बरं का. आता दोन फुगल्याच नाहीत ह्याच्यामध्ये. गॅस बारीक करते. कोणती फुगती कोणती फुगत नाही. आता हे रेडीमेड आणलेले आहेत बघा, आणि माझ्याकडे आणून पण भरपूर दिवस झाले. आज मनात आलं म्हणून मी तळायला बसले. आता हो काय तळून खूप लवकर हे होते, तर त्याला खूप लवकर काढावं लागतं. आता ह्याचं पाणी करताना तुम्हाला दाखवते. आता हे बघा, ह्यात लागणारे साहित्य, हे फरसाण बारीक शेव तुम्ही काही पण घेऊ शकता. मी फरसाण घेतलं, हे कांदा चिरला, हे चिंचेची चटणी तयार केली, इथं कोथिंबीर आहे. आता ना मी तीखट चटणी तयार करते. तीखट चटणी तयार करायला काही कोथिंबीर कोथिंबीर टाकली, हे पुदिना टाकलाय. माझ्याकडे पुदिना सुकलेला आहे बरं का, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. हे कडीपाला टाकलाय, ही हिरवी मिरची टाकायली.
हे जिरे आहेत, धने जिऱ्याची पावडर आहे, हे जिरे आहेत आणि हे काळं मीठ सगळं ह्याच्यामध्ये टाकायले. आणि आता हे मिक्सरमधून काढायचं आणि मग ह्या चाळणीने चाळून त्याचं पाणी तयार करायचं. मिक्सरमधून काढून हे चाळणीने चाळायचं पाणी टाकून आणि त्याचं तीखट पाणी तयार करायचं. ह्याची तर रेसिपी मी टाकलेली आहे. चिंचेची चटणी आहे, त्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलेलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये ना थोडा गूळ कमी आहे म्हणून गूळ टाकला आणि थोडी चिंचेची चटणी पातळ केली. ह्याची रेसिपी मी टाकलेली आहे व्हिडिओमध्ये. आता हे मिक्सरमधून काढते आणि चाळून ह्याचं पाणी तयार करून दाखवते. हे सगळं मिक्सरमधून बारीक काढायचं, पाणी थोडं अगोदर असंच काढायचं, पुन्हा पाणी घालून काढायचं आणि चाळायचं आणि त्याच्याने तयार करायचं. माझ्याकडे आज एवढंच साहित्य आहे. कुणी कोणी म म मटकी भिजवतंय, मूग भिजवतंय, चणे भिजवतंय, पण आज माझ्याकडे काहीच नाही आहे. मी एवढ्या साहित्यामध्येच पाणीपुरी तयार करणार आहे आज. हे बघा, हे तीखट पाणी तयार झालं का, असं पातळ असतं. ह्याच्यामध्ये साहित्य तर टाकलं तुम्हाला सगळं दाखवलं का. आता हे अशी तयार केली बरं. आता ह्याच्यामध्ये शेव घालायची, अशी शेव घालून तयार करायची. ज्यावेळेस खायचं त्यावेळेस पाणी टाकायचं. जर आपण अगोदर पाणी टाकलं तर ते पूर्ण पाणी खालून निघते आणि लवकर फुगते. हे रेडीमेड पाणीपुरी आहे ना, घरी बी करतात, पण आता कुठं नाही तेवढा होईना गेलाय म्हणून आम्ही रेडीमेड आणतो आणि रेडीमेड पाणीपुरी खातो. आता ह्याच्यामध्ये कांदे टाकायचे. तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो टाका, आवडत असेल तर बटाटा भाजले शिजलेला बटाटा टाका. शिजा शिज शिजलेल्या बटाट्याचे लहान लहान तुकडे करायचे, त्याच्यामध्ये मीठ मिक्स करायचं आणि ते ह्याच्यामध्ये भरायचं. मटकी, मूग, चणे शिजवून सगळं सगळं शिजवायचं, त्याच्यात मीठ टाकून उसळ तयार करायची त्याची आणि तो काही असं भरून तयार करायची. आता थोडी थोडी कोथिंबीर टाकते अशी आणि त्याच्यावर पाणी भरायचं, त्याच्यामध्ये पाणी भरायचं. झाली तयार पाणीपुरी. तीखट पाणी खूप जणांना येत नाही ना, खूप जणांनी मला म्हणले होते तीखट पाणी तीखट पाणी करून दाखवा, म्हणून मी हे तीखट पाणी पाणीपुरीचं करून दाखवलं बरं का. ह्याच्यामध्ये काय कौशल्य दाखवलं नाही तुम्हाला, रेडीमेडच पाणीपुरी आहे. आता हो ह्याच्यामध्ये हे चिंचेचं चटणी टाकायची, आपल्याला आवडेल त्याप्रमाणे टाकायची, अशी भरून आवडेल तसं टाकायचं, जितकं आवडेल तितकं टाकायचं.
आता हे तीखट पाणी टाकायचं. कुणाला कमी आवडते, कुणाला जास्त आवडते बरं का. माझी जर ही पाणीपुरी भरायची आणि पाणीपुरी करून दाखवलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी तीखट चटणी आणि पाणीपुरीची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. शेअर करा.